तेजा ओ तेजा बोल का का ना गो काय म्हटलं डॉक्टर काळजी करण्यासारखं काही नाहीये दोन दिवसात ती बरी होईल असं म्हणाले पण मग तुम्ही दिशी राहिल्या राहू इथे गडबड झाली मी इथे येतो ते राधासोबत तेव्हा त्या रिक्षाच्या इथे मला माझ्या एका ऑफिसच्या कलिक पाहिलं आणि तिला असं वाटलं की मी राधाची आई आहे असं कसं वाटलं तू सांगितलं नाहीस का तिला हे मी सांगितलं नाही कारण तिने हजार प्रश्न विचारून माझ्या डोक्याची मंडई गेली असती तेव्हा मी सांगितलं नाही ती चुकत झाली माझी कारण त्यामुळे त्यांना आता असं वाटतय की मी आई झाली आहे मला लपवून ठेवायचं होतं आणि mm. म्हणून त्या कारणासाठी त्या भेटायला इथे येत आहेत आता <coughs> भेटायला येण्यासारखं काय बघू त्यात मी बघते हाय हाय कशी आहेस आणि तुझं लग्न मला सांगितलं पण नाही अग बघ ना हिचा विश्वासच बसत नव्हता आपण तो सेल्फी काढला ना तुम्ही हिला दाखवला आणि म्हणलं चल तिच्या घरी आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघ अच्छा मग काय आणि तू लग्न केलं आमच्यापासून का लपवलंस ग हो ना सांगितलंस का लपून बघ ना आज मला रिक्षात भेटली म्हणून मला कळलं नाहीतर हे सिक्रेटच राहायला असत ना हो ना आणि आमचं काम हे सगळं ऑनलाईन आहे आणि ही प्रेग्नेटी आम्हाला कळलं सुद्धा नाही